बीडच्या बसस्थानक परिसरात नेहमीच काही ना काही घटना रोज होताना दिसून येत आहेत. कधी चोरी होती तर कधी डाका पडतोय. अनेकांचं सोनं, व्यापाऱ्यांचं सोनं, त्याचबरोबर महिलांचे दागिने, पैशाच्या चोऱ्या अनेक वेळा आपण पाहिल्या. मात्र आज दुपारी अशी एक घटना घडली की एक आंधळा आहे, 100% आंधळा आहे आणि त्यानं अशी एक धमाल केली आहे. बीडहून औरंगाबादकडे जाणारी जी काही बस आहे त्या बसमध्ये ज्यावेळेस प्रवासी चढला त्यावेळेस त्यांना सांगितलं की गेवराईला स्टॉप हा थांबत नाही, तुम्ही खाली उतरा. मात्र वाहक आणि चालक यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यावेळेस वाहकाला मदत करण्यासाठी चालक त्या ठिकाणी मधल्यामध्ये आला. त्यावेळेस मात्र आंधळा जी काही प्रवासी होता त्यांनी चक्क चालकाला जिथं चावायला मिळेल तिथं चावला, असंख्य ठिकाणी चावला. त्यामुळं कमीत कमी 1.75 तास बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये गोंधळ निर्माण झाला होता. चालक इंगोले म्हणून आहेत, ते गंभीररित्या जखमी पण झाले आहेत. त्यांनी आता शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये 353 नुसार गुन्हाही दाखल केला आहे. तर आंधळा सध्या या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये बसून आहे. तोही म्हणतोय मला दिसत नाही, मात्र मला अनेक जणांनी मारहाण केली आहे. मात्र त्या आंधळ्यानं एवढा चावा घेतला की त्याच्या तोंडामध्ये जे येईल ते त्यानं चावण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळं तिथं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण नक्की झालं होतं. आता शासन, प्रशासन आणि पोलीस प्रशासन काय कारवाई करतं, चूक कुणाची आहे हे नक्कीच तपासामध्ये पुढे येईल. मात्र बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये परिस्थिती पाहिली गेली तर खूप गंभीर आहे. त्या ठिकाणी CCTV नाहीत, पिण्यासाठी प्रवाशांना पाणी नाही, त्याचबरोबर प्रचंड ऊन आहे, उन्हामध्ये सावलीसुद्धा बसायला नाही. त्याचबरोबर सुरक्षा म्हटलं तर रात्रंदिवस कुठलीही सुरक्षा बसस्थानक परिसरामध्ये नाही. कारण सांगितलं जातं की बीडच्या बसस्थानकाचं काम चालू आहे. मात्र काम जरी चालू असलं तरी सुरक्षेच्या कारणावरून ज्या ठिकाणी CCTV बसवलेत त्याचं मात्र पेमेंट महिन्याची महिन्याला त्या गुत्तेदाराला अदा केलं जात आहे. मात्र CCTV footage एक पण नाही आहे.
ST महामंडळाचे DC Ajay More खऱ्या अर्थानं लक्ष देत नाहीत, कारण त्यांचं सुद्धा दुर्लक्ष आहे. कालच रात्री त्यांच्याच विभागातला एक कर्मचारी 30,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडला. त्यामुळं त्यांचं सुद्धा तिथं टंबळ वाजलेलं नक्कीच पाहायला मिळालं. येणाऱ्या काळात ST महामंडळ खऱ्या अर्थानं सुधारला पाहिजे आणि प्रवाशांना सुरक्षा दिली पाहिजे, असं सर्वसामान्यांचं मत आहे. आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे शासन प्रशासन त्या ठिकाणी सुव्यवस्था करतं ते येणाऱ्या काळात ठरवेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
बीड स्थानकामध्ये आज नॉनस्टॉप जे औरंगाबाद बस धावत असतात, त्याच्यामध्ये हे गेवराईला आम्हाला उतरा असे म्हणून प्रवासी भांडू लागले. सदरील प्रवाशांना सांगितलं कर्तव्यावर असणारे वाहकांनी किंवा गेवराईला थांबत नाही, नॉनस्टॉप गाडी आहे, याला वाहक नसतो. त्याच्यावरून त्या किरकिऱ्या झाल्या. सदरची जर परिस्थिती बघितली तर आज स्टँडमध्ये दररोज चोऱ्या होतात, चपाट्या होतात, पॉकेटमार होतो, महिलांची छेडछाड होती. एवढंच नव्हे तर कर्मचाऱ्यांना दररोज शिवीगाळ आणि मारहाणही होती. आज स्टँडवर कर्मचाऱ्यासहित प्रवाशालाही कुठलीही सुरक्षा राहिलेली नाही, कुठलीही सुरक्षा त्या ठिकाणी आज नाही. पोलीस बंदोबस्त नाही, सिक्युरिटी गार्ड पाहिजे त्या अवस्था याच्यामध्ये नाहीत. जास्तीचे सिक्युरिटी गार्ड लागतात परंतु तेवढे नाहीत आणि पोलीसही कर्मचारी आज स्टँडवर बंदोबस्ताला नाही. म्हणून आजच्या या प्रसंगावरून असं वाटतं की तेथील काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने आणि कामगाराला जर सुरक्षा नसेल तर प्रवाशाची काय अवस्था आहे. म्हणून आजच्या या माध्यमातून मी आपल्या याच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की प्रवासी आणि कामगार कर्मचाऱ्यांना सुखसुविधा देऊन त्यांना सुरक्षा प्रदान करावी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.